राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सत्ता दोन हजार चौदाला सत्तांतर झालं ज्या शिवसेनेमुळे सत्तांतर करण्यास मदत मिळाली त्याच शिवसेनेला डावलण्याचा प्रयत्नही सुरू झाला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्रीपदी असलेले देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळात दुय्यम स्थान असलेली शिवसेना यांच्यामध्ये मतभेद वाढू लागले आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी भारतीय जनता पक्षासोबत मी काम करू शकत नाही आणि रडत राजीनामा देण्याची घोषणा केली मात्र त्यानंतरही उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला संयमाची भूमिका घेत सोबत राहण्याचा एक विडा उचलला होता आणि त्यातच दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये नेहमीच दुय्यम स्थान मंत्रिमंडळात दिल्यामुळे भारतीय जनता पक्षासोबतची युती राहावी की नको याचा विचारही सुरू झाला त्यानंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले यातच मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे विराजमान झाले मात्र ही सल भारतीय जनता पक्षाला बघवत नव्हती आणि त्यांनीच खेळलेल्या खेळीमध्ये चाळीस आमदार आणि तेरा खासदारांना घेऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले सरकारही स्थिर झाले मात्र अचानकपणे तिसऱ्यांची एंट्री झाली आणि आता तिसराच तो अडचण करू लागलेला आहे लोकसभेत डोळ्यासमोर ठेवून ही एक युती केली होती मात्र पहिल्यांदाच लोकसभेच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांना पश्चाताप होताना दिसतोय ज्यांच्या सोबत आणि विरोधात आम्ही नेहमीच लढलो अशा अजित पवारांना पक्षात घेतल्यामुळे लोकसभेला आम्हाला फटका बसला त्यावेळेसची जी चूक झाली ती आता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला, छोटे खाने पक्षाला नको आहे म्हणूनच छोटेखानी नेते आणि गटातील नेते यांनी अजित पवार यांच्या पक्षाला टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे तर दुसरीकडे अजित पवार आपल्यासोबत नको असा सूर उमटू लागलेला आहे आणि अजित पवारांना सोबत घेतल्याची खंत आणि पश्चाताप देवेंद्र फडणवीस यांनाही होतो ही कबुलीच त्यांनी दिलेली आहे उद्धव ठाकरे असतानाची ताकद आणि आताची ताकद जमीन आसमानाचा फरक असल्यामुळे ठाकरेच ह्या दोघांना सरसी होते अशी भूमिका भारतीय जनता पक्षाचे वेगवेगळे नेते बोलू लागलेले आहेत धन्यवाद